आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र जगाला सुख आणि शांतीचा संदेश देणारे महाकाव्युक्त का सागर गौतम बुद्ध भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आज या ठिकाणी आम्ही सर्व बौद्ध उपासक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण कृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी ते जमलो जमायचं कारण असं आमच्या नावे गिरीश भाऊ जलसंपदा मंत्री यांच्या संदर्भात ऐकायला आलं मी भाऊंबद्दल एवढं सांगू शकतो आम्ही लहान असताना तेव्हापासून भाऊंना पाहत आलेलो आहे तर आज तक भाऊ वाड्यामध्ये वस्तीमध्ये आमच्या भीमनगरमध्ये येऊन स्वतः खेळणं कुटणं हे सर्व प्रकार आमच्यासोबत करत होते आमच्या मोठे भाऊ सोबत हे करत होते आज काही जयंती उत्सव असला कुठलाही कार्यक्रम असला धार्मिक भारतीय बुद्धमान सभेच्या मार्फत आम्ही भव्य असं या ठिकाणी शिबिर घेतलं होतं त्या शिबिरामध्ये सुद्धा उलढणं भाग घेऊन भाऊंची उपस्थिती राहायची जयंतीमध्ये कुठलाही कॅबिनेट मंत्री कधीही आम्ही पाहिला नाही की तो स्वतः लहान मुलं असतील किंवा मोठी मंडळी असतील ज्यांच्यासोबत नाचतील गुटतील लेजिम खेळतील व एवढ्या हिरिण उत्साहानं आपल्या उत्सव मंडळाला प्रतिसाद देतील भोजनाची व्यवस्था सर्व एक सिस्टमॅटिक असा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीमार्फत भवनच्या संदर्भात ते मांडत राहता की आपल्या बौद्ध समाज असेल अण्णाभाऊ साठे मातन समाज असेल माळी समाज असेल कुठल्याही समाजाला कुठल्याही प्रकारचं काहीही कमी न पडता या तालुक्यामध्ये त्यांनी नावलौकिक केलं आहे म्हणून आज आपल्याला इथे भाऊ आज पस्तीस चाळीस वर्ष झाले आज या ठिकाणी आपल्याला आमदार या पदावर मंत्री या पदावर दिसत आहे मित्र हो आज आम्ही जिथे उभं आहे या ठिकाणी अक्षरशः खिचळाशी हे परिसर होता या ठिकाणी आमचे वाढ होती नानाचे बाबा हे सर मंडळी यांनी सदुसष्टपासून पुतळ्याची ग्रामपंचायतला मागणी केली होती तेव्हापासून जो संघर्ष चालला तो भाऊंच्या कानावर या सर्या मंडळींनी म्हणजे आज ते सत्याऐंशी वर्षांचे काही ऐंशी वर्षांचे त्यांनी भाऊंशी बोलून त्या या विषयावर बोलले की भाऊ आम्हाला पुतळा पाहिजे आमचा आता शेवटच्या टप्प्यावर आम्ही आलो आहे टी गाठ्यावर आम्ही आलो आहे शेतकापर्यंत जवानपणापासून आम्ही लढत आलो आहे तर भाऊनी एका पाच मिनिटात त्या शब्दाला होकार देऊन एक भव्य दिव्य असा या विभागामध्ये पुतळा नसेल असा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य असा पुतळा उभारून आम्हाला या ठिकाणी दिला त्याबद्दल मी भाऊंचे जाहीर आभार मानतो आता माझ्याकडून मी सर्व उपासक म्हणजे लगत योजना नात्यानं आमचे जे भीमसैनिक आहे त्यांच्यातर्फे मी विनंती करेल त्या ताईंना की ताई एखादी वेळ राणा गाणे न घेतल्यामुळे एवढं त्याचा आक्रोश करूनही मी तुम्हाला ही विनंती करतो आणि इथे थांबतो जय विर जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव गोरकुल कथाकर आणि घटनेचे गट, शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच हृद म महाराष्ट्राचे हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज क्रांतीभिती ज्योत ज्योतिबा फुले यांना मी अभिवादन करतो तसेच आपण आज या ठिकाणी याच्यासाठी जमलो आहे सव्वीर चार्वीवरच्या कार्यक्रमामध्ये भाऊचं भाषण चालू असताना अनाव गाणे भाऊ भाऊंकडून बाबासाहेबांचं नाव घ्यायचं राहून गेलं आणि त्या त्या कारणामुळे आमची जी भगिनी आहे त्यांची जी गैरसमज झाला की जाणीपूर्वक बा बाबासाहेबांचं नाव टाळ टाळणं असं त्यांचा गैरसमज झाला परंतु ती आता आम्ही सर्व बांधवां माझे समाज बांधवांदर्फे मी त्या ताईंना विनंती करतो की तुमचा गैरसमज काढून टाका ॲक्च्युली ग्राउंड झिरो ग्राउंडवर अशी परिस्थिती आहे की भाऊ मी चाळीस वर्षापासून नव्वदपासून इथं जामनेरमध्ये आहे मी एक सुशिक्षित माणूस होतो मी का इथं नोकरी इथं सुरू केली आणि रिटायर इथं झालो आहे आणि मी इथं पाहतो आहे की भाऊ भाऊंचं राजकीय जीवनाची सुरुवातपासून तर आजपर्यंत मी त्याचा साक्षीदार आहे भाऊ सरपंचही नव्हते आणि आज कॅबिनेट मंत्री सी एमच्या बरोबरीचा काम ते करतात मी केवळ ह्या आपल्या बौद्ध समाजाने इतर सर्व समाजांना सोबत घेऊन अत्यंत उत्कृष्ट असं जामण्यात केलेलं आहे प्रत्येक समाजाला त्यांनी कणाचं काप दिलेलं आहे आणि साधी पावती म्हणजे प्रत्येक न ग्रामपंचायत असो जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या निवडणूक असो आपल्या समाजाला जे प्रतिनिधित्व मिळतं त्यामध्ये आपले समाजाचं आजपर्यंत एकदाही कुठल्याही उमेदवाराची हार झालेली हेच आपल्या समाजावर त्यांचं किती प्रेम आहे हे त्याचे पावती आहे त्याचप्रमाणे इथं पु पुतळा नव्हता तर आपल्या मागे दिसेल अत्यंत भव्यजीव असा महाराष्ट्रात कुठं पुतळा नाही इतका चांगला पुतळा भाऊनी करून दिला परत चाळीस तीस चाळीस वर्षापासून मी बघतो आहे की प्रत्येक प्रत्येक सामाजिक कामात जयंती असू द्या मेन रॅ मेणबत्ती रॅली असू द्या किंवा अभिवादन कार्यक्रम असू द्या प्रत्येक ठिकाणी भाऊ स्वतः जातीने हजर राहून मा, मा मानवाला अभिवादन करतात तरी मी सर्व समाज म माध्यमातून मी त्या ताईंना अत्यंत विनंती करतो ताई तुझा गैरसमज काढा एकदा तुम्हाला जमलं तर या जामनेरला खरोखर आमची भेट घ्या आणि खरोखर जी वस्तुस्थिती आहे त्याप्रमाणे तुम्ही त्या त्या तुमच्या मनातला गैरसमज काढा असं मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन परमपूज्या बोधी स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो काल नाशिक येथे आपले लाडके नेते गिरीश भाऊ यांच्याकडून प्रजासत्ताक दिनानिमित्त जे भाषण झालं त्याच्यामध्ये अहून आज त्याच्या आपला बाबासाहेब आंबेडकरांचा जो उल्लेख होता तो, तो राहून गेला आणि त्यातून जो ग गोंधळ झाला त्यातून म्हणजे बा बाऊंची जी प्रतिमा मलिंग करण्यात आली आणि त्याला मीडियानेसुद्धा एक चांगला व्ह्यू देण्याचा प्रयत्न केला खरं तर आपला समाजाविषयी आणि बाबासाहेबांविषयी किती प्रेम आहे हे जामनेर तालुक्यातील बौद्ध समाजाला चांगलं प्रतिमा माहिती आहे खरं तर थार मी डॉक्टर योगेश हिंगळे जामनेर तालुक्यातील एक बौद्ध सुजान आणि शिक्षित नागरिक म्हणून या नात्याने सांगतो की बाऊंचं आमच्या बौद्ध समाजावर आणि बाबासाहेबांवर किती प्रेम आहे हे आम्हाला चांगल्या प्रतीने माहिती आहे मग ती बाबासाहेबांची भीमजयंती असो किंवा एखादी उत्सव असो किंवा एखादी बौद्ध समाजातील लग्न कार्य असो किंवा दुःखद प्रसंग असो किंवा महापरिनिर्वाण दिनानिमित्त जी मेणबत्ती रॅली काढली गेली त्यातील जर का तो सह सहभाग बघितला बाऊंचा तर सर्वप्रथम भाऊ तिथे आजार असतात आणि आमच्या सुखदुःखात सर्वप्रथम जे कोणी असेल लोकप्रतिनिधी म्हणून ते भाऊचा सहभाग सर्वप्रथम असतो त्यामुळे एक मी सांगू इच्छितो की जामनेर तालुक्यातील जो आमचा बौद्ध समाज आहे हा कायमस्वरूपी कालही भाऊंसोबत होता आजही भाऊंसोबत असेल आणि उद्याही भाऊंसोबत असेल आणि माझ्या वतीने आणि मी आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने त्या भगिनीला आणि जळगाव जिल्हा सोडून इतर जिल्ह्यामध्ये आमचे जे बौद्ध नागरिक आहेत त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या मनामध्ये जो भाऊंशी आकच भावे तो कृपया काढून बघा कारण विषय असा आहे आम्ही गेली चाळीस वर्ष झाले भाऊंचं राजकारण बघतोय भाऊंनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही कधीही कुठल्या समाजाला दूर लोटलं नाही की कुठल्या समाजाला जवळ केलं नाही भाऊनी प्रत्येक समाजाला एक स्थान देण्याचा प्रयत्न केला त्यामुळे मी भाऊंच्या पाठीमागे कायमस्वरूपी आम्ही असणार एवढे बोलून मी माझे शब्द समजून कृष्णाला शाखेचा संदेश देणारे कथाकर भगवान गौतम बुद्ध महाकारुणिक जिथून घेत या राज्यघटनेचे शिल्पकार गांधी सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानवंदना काल जी घटना घडली नाशिक येथे त्या संदर्भात मी माझे गुण शब्द सांगू इच्छितो की काल अनवदानाने बाबासाहेबांचं नाव मंत्रिमोदयाच्या आले नाही त्याबद्दल काही ताईंनी ताईंनी भाऊवर अशी आक्रोश केला आणि त्यांनी आक्षेप घेतला आणि मी एवढंच सांगू इच्छितो की भाऊ गेल्या चाळीस वर्षापासून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्याशी वागतात कार्यक्रम असेल कुठले भीमजयंती असेल कुठले सुखदुःखाचे कार्यक्रम असेल हे दोन ते एवढंच नवो नव्हे तर राजकारणात आम्हा सर्वांना सोबत घेऊन चालतात मी माझी पंचायत समितीचे सदस्य एकोणीसशे आपले दोन हजार सातला होतो आणि त्यानंतर आमचे स्वर्गवासी मित्र होते त्यांची निशेल सभापती या पदावर पंचायत समितीला कार्यरत होत्या तसेच या त्या निवडणुका होतात त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना बौद्ध बौ बौद्ध समाजालाच या ठिकाणी तिकीट दिले जातात आणि सत्तेत वाटा दिला जातो मग ते शेतकरी संघ असेल मार्केट कमिटी असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषदा असतील या ठिकाणी आम्ही सर्व बहुसंख्येने भाऊन सोबत असतो आणि जो काल थोडं हे झालं त्याच्याबद्दल भाऊंनी त्याच दहा मिनिटाच्या कालावधीमध्ये भाऊला भाऊंनी दिलगिरी व्यक्त केली तरी भाऊंचा जे इतर पक्ष आहे मी त्याला राजकारणी राजकारण करू नये असं मी सर्वांना सर्व पक्षांना हे सांगू इच्छितो कारण भाऊ भाऊच्या नसानसामध्ये भीम आहे म्हणून आम्ही माझं स्वतःचं वैयक्तिक मत मी मांडतो माझ्या बांधकाम चालू असताना त्र्याण्णवमध्ये भाऊ निकेत सॉरी शहाण्णवमध्ये मध्ये आपले आमदार होते त्यावेळेस माझे आई वडील एक आमारे होते पण ग्रामपंचायतीच्या एखाद्या वेळेस लक्षात नसेल की ही जागा यांचीच आहे बांधकाम चालू होतं पण भाऊंनी शेवटी त्याला तोडण्याचं काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होणार होतं पण भाऊंनी तो विषय गांभीर्याने लक्षात घेऊन आम्हा आम्हाला त्यावेळेस न्याय दिला आणि पोलीस यंत्रणा असेल ग्रामपंचायत असेल प्रशासकीय पंचायत समिती असेल त्यांना सूचना दिल्या की दि मी समजून घ्या आणि हा काही सीटे सर्वे नाही आहे त्याच्यामुळे भाऊंनी समजून सांगितलं की हे काम इथे थांबलं पाहिजे आणि ते काम भाऊच्या माध्यमातून थांबलं तसेच दुःखाशीन दुःखाशीन सगळं लग्न कार्यामध्ये भाऊंचं हिरिरीने वाटा असतो आणि जयंतीच्या वेळेस आम्हा सर्व कार्यकर्त्यांनाच भाऊ सांगतात की तुम्ही प्रत्येक गावात जाऊन त्या वस्तीमध्ये जाऊन भीम जयंती साजरी करा आणि आम्ही ते आजपर्यंत करत आलेलो आहोत जय हिंद जय भीम जय महात